खरं तर तुमचं आणि सातकर गटाशी नातं आहे, हा योगायोग समजावा. पण सातकर साहेब जे आमदार झाले होते ते आपल्या खेड किंवा राजगुरुनगर परिसरातले होते. त्याच्यानंतर तुमचा नंबर आहे आणि मला सांगायला या ठिकाणी किंवा विचारायला तुम्हाला असं आवडेल की सातकर गटानं जरी सातकर साहेबांना आमदार होऊन बरीच वर्ष झाली तरी सातकर गटानं आपली समाजातली एक प्रतिमा निर्माण केली आहे आणि ती कायम आहे. तुम्हाला त्याचा किती फायदा झाला आणि भविष्यात तुम्ही कसं राहणार?
वस्तुस्थिती अशी आहे की मी जेव्हापासून राजकारणात आलो त्यावेळेसपासून गावच्या राजकारणापासून जेव्हा माझे कार्याला सुरुवात झाली, गावचं काम करता करता मी पंचायत समिती कार्यक्षेत्रामध्ये काम करू लागलो. त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य होत असताना मी सांडभोरवाडी काळूस गटातून काम करू लागलो आणि माझा जो जिल्हा परिषद गट होता हा संपूर्ण पूर्व भागामध्ये होता आणि त्यामुळं पूर्व भाग, खेडचा भाग, नंतर पश्चिम भाग आणि चाकण पंचक्रोशी असे आपल्या तालुक्याचं भागवारी आहे. परंतु तालुक्यामध्येच कानाकोपऱ्यात माझे सुखदुःखामध्ये संबंध यायला लागले, विकास कामात संबंध यायला लागले. नातगोतंसुद्धा तालुक्याच्या प्रत्येक भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राहिलं. त्यामुळं असा भाग म्हणून नाही, परंतु तालुका हेच आपलं कार्यक्षेत्र हे धरून मी काम करत असताना मला एक अनुभवायला मिळालं की वेळप्रसंगी आपल्या भागापेक्षा पूर्व भाग असेल, चाकण भाग असेल, या ठिकाणचा संपर्क माझा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्यामुळं त्या ठिकाणी मला त्या लोकांचं जास्त प्रेम मिळायला सुरुवात झाली. आता विषय येतो सातकर
संपर्काचा विषय काढताना खरं तर तो सातकरांचाही विषय बोला तुम्ही, पण संपर्काचा विषय आमदार झाल्यानंतर विकास कामासाठी वेळ द्यावा लागतो आणि संपर्क कमी होतो, त्या बाबतीत तुमचं काय बदल होईल?
आता एक गोष्ट बरोबर आहे की ज्यावेळेस बोलायचं, ज्यावेळेस आता एवढ्या मोठ्या पदाची जबाबदारी आहे त्यावेळेस प्रशासकीय कामासाठी, लोकांच्या इतर काही कामांसाठी वेळ द्यावा लागणार आहे. हे करताना आत्ता जी समाजाशी नाळ निर्माण झालेली आहे ही मला ते काम करूनसुद्धा मी ही अजून म्हणजे तशीच कार्यरत ठेवणार आहे. कारण शेवटी समाजाच्या बरोबर राहिल्यामुळं समाजाने मला एवढं जवळ केलेलं आहे, त्यामुळे समाजापासून मी कष्ट पडले तरी दूर जाणार नाही.
हां, सातकर गटासंदर्भात बोलतो.
सातकर गटाशी 1996 साली माझा विवाह स्वर्गीय साहेबराव सातकर यांचे जावई सहकारातील नेते नानासाहेब टाकळकर यांच्या कुटुंबाशी माझा सोयरीक झाली आणि तेव्हापासून सातकर गटाचे संबंध मी जवळून त्या ठिकाणी अनुभवले. सातकर कुटुंबाचं म्हणण्यापेक्षा सातकर साहेबांनी सहकार क्षेत्रामध्ये अनेकांना त्या ठिकाणी कुटुंबांना न्याय देण्याचं काम केलं, शेतकऱ्यांना सहकारी संस्था उभारून न्याय देण्याचं काम केलं. त्यामुळं सहकाराच्या जाळ्यातून तालुक्याच्या कानाकोपऱ्यात त्यांच्याबद्दल एक राजकारणातली पिढी म्हणणार नाही, परंतु मोठी मोठी कुटुंब त्यांना जोडली गेली आणि सातकर गट हा एक प्रस्थापित गट म्हणून तालुक्यामध्ये तेव्हापासून निर्माण होता. आणि आज जरी सातकर साहेब नसले तरी त्यांना मानणारा वर्ग हा तालुक्यात खूप मोठा आहे. त्यामुळं मला आत्ताच्या निवडणुकीमध्ये त्या संपूर्ण सातकर गटाची मोठी साथ त्या ठिकाणी लाभलेली आहे.
त्याच्यामध्ये खरं तर खेड आळंदी हा तसाच शरद पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित असताना त्यांचा बालेकिल्ला होता. 2014ला मला वाटतं सुरेशभाऊ गोरे आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर त्यांना एक टर्म मिळाली, मात्र त्यांना तसं पुढच्या टर्मला फार लोकांनी रिस्पॉन्स दिला नाही.
2 तास ना जाता येईल.
त्याचं कारण काय असेल आणि तुम्ही त्याबद्दल काय काळजी घेणार?
स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे एक संयमी नेतृत्व होतं. त्यांचा कोणाबद्दल आकस नव्हता, परंतु त्यांचा स्वभाव असा होता की सर्वांना बरोबर घेऊन जायचं. एखादं पोलीस स्टेशनला जरी काम असेल तर ते दोन्ही बाजूंनी विचार करायचे की बाबा कुणावर अन्याय होऊ नये असा निर्णय. पण लोकांना एक गोष्ट अपेक्षित असायची की नाही, माझ्याच बाजूनी यांनी साथ दिली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून लोकांचा तिथे एक गैरसमज झाला की लोकांना पाण्याचा प्रश्न लोकांनी एक पूर्व भागामध्ये केला होता की जे पहिले आमदार होते ते आमदार नसताना सुद्धा त्यांचं वर्चस्व चालतंय, भाऊंकडून ते काम होत नाही, अशा प्रकारचं एक अफवाचा त्या ठिकाणी निगेटिव्ह वातावरण भाऊंच्या संदर्भात काही लोकांनी त्या ठिकाणी केलं. आणि दुसरा मुद्दा असा की भाऊंचा जे लोकांशी संपर्क होता तो अत्यंत चांगला होता, परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार पण एक राहिले आणि त्यातून ह्या भाऊंच्या घरापुढच्या रोडला भाऊंनी जवळजवळ 50 कोटी रुपये हायब्रिड युनिटीतून मंजूर केले होते, पण कॉन्ट्रॅक्टरने त्यावेळेस ते काम वेळेत न केल्यामुळे त्याचा फटका सुद्धा भाऊंना बसला. अशी छोटी छोटी कारणं होत होत भाऊंचा पराभव त्या ठिकाणी झाला. परंतु भाऊंचं 2014 ते 19चं कार्यकाम एकदम त्यांनी आमदार म्हणून तालुक्याला न्याय देण्याचं काम त्यांनी प्रांजळपणे केलेलं होतं.